आपण रायझिंग स्टार वगैरे ऐकलं असेल, पण बार्गेनिंग स्टार हा काय प्रकार आहे असं तुम्हाला वाटत असणार शीर्षक बघून. त्यात मी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच हे बिरुद का लावलं आहे, the bargaining star, असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. तेव्हा याच शीर्षकाचा उलगडा मी आपल्या आजच्या या छोट्याशा व्हिडिओतून करणार. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचंय? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क नऊशे साठ सातशे एक्क्याऐंशी सोळा बासष्ट.
मित्रो नमस्कार. कालच तिसऱ्या टप्प्याचं मतदान आटोपलं. तत्पूर्वी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या मुलाखती वेगवेगळ्या टी व्ही चॅनल्सवर आणि यूट्यूब चॅनल्सवर आपण पाहिल्या. निवडणुका जाहीर झाल्यापासून आपण बघत आलो आहे की राज्यात महायुतीच्या उमेदवारांची नावं जाहीर होण्याआधीपासूनच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाच नव्हे तर शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून देवेंद्रजींच्या सभांची मागणी व्हायला लागली होती. खरं तर तोवर माननीय पंतप्रधानांचा कार्यक्रम जाहीर झालेला नव्हता, त्यामुळे मोदीजी महाराष्ट्रात नेमक्या किती सभा घेतील याचा अंदाज ज्यांना नव्हता, अशा अंदाज नसलेल्या बहुतेकांना दुधाची तहान ताकावर भागवावी लागणार होती. पण देवेंद्रजींसारखा फरडा आणि तितकाच अभ्यासू वक्ता आपल्या मतदारसंघात स्टार प्रचारक म्हणून आल्यानंतर हे ताक नसून पणशीकर उपहारगृहातलं पियुषच आहे याचा प्रत्यय यायला लागला. त्यानंतर आमच्या भागात देवेंद्रजींची एक तरी सभा व्हायलाच हवी असा आग्रह महायुतीच्या उमेदवारांकडून व्हायला लागला. नाही म्हणायला पंतप्रधानांनी यावेळी महाराष्ट्रात जवळपास पस्तीस सभा घेतल्यात आजवर. योगी मोदी स्टार आहेतच, पण तरीही आम्हाला देवेंद्रजी हवेतच. सगळीकडून देवेंद्र फडणवीसांच्या सभांसाठी जी मागणी होते ती आजही तेजीत आहे. जे अजून शेवटचे दोन टप्पे बाकी आहेत आपल्या. देवेंद्रजींच्या सोबत महायुतीतल्या तीन महत्त्वाच्या स्टार्सबद्दल जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यातल्या देवेंद्रजींच्या स्टारडमचा अंदाज असाही येतोच, कारण ते त्या भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत जो पक्ष जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष आहे. देशात या पक्षाची सत्ता आहे. महाराष्ट्रातही एकशे पाच आमदारांसह सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे भाजप आहे. मग त्या भाजपाचा महाराष्ट्रातला सर्वेसर्वा हा चर्चेतला चेहरा असणारच. त्या तुलनेत शिवसेनेचे eknath shinde आणि राष्ट्रवादीचे अजित पवार यांना या लोकप्रियतेच्या शर्यतीत आणणंच मुळात चुकीचं ठरणार आहे. पण अजितदादा वगळता शिंदेंनी जी लोकप्रियता मागच्या दोन अडीच वर्षात मिळवली आहे त्या लोकप्रियतेची वेगळी दखल आपल्याला घ्यावीच लागते. खरं तर फडणवीस आणि eknath shinde यांच्यात तुलना करणं चुकीचं आहे. दोघांच्या कामाच्या पद्धती भिन्न आहेत, शैलीतही फरक आहे.
दोघांवरचे राजकीय संस्कारही वेगवेगळ्या पठडीतले आहेत. राज्यात सत्ता परिवर्तन झालं तेव्हा सुरुवातीला देवेंद्रजींच्या डॉमिनन्सला जणू काय हाताला हात लावून ममो म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेंनी माजी मुख्यमंत्री असलेल्या फडणवीसांच्या त्या so called larger than life प्रतिमेच्या सावलीच्या प्रभावाखालून बाहेर येत स्वतःच्या प्रतिमा निर्मितीवर भर दिला आणि ते त्यात बऱ्यापैकी यशस्वी झाले. जनसामान्यांना सहज ॲक्सेस असणारा हा मुख्यमंत्री, पहाटे साडेतीनलाही भेटणारा मुख्यमंत्री, गुरुवारचा उपवास असताना अंगातलं ग्लुकोज कमी होत असताना स्वतःच्या तब्येतीची पर्वा न करता कोसळत्या पावसात इर्शाळगड चढणारा, तिथल्या दुर्घटनेत दगावलेल्यांच्या आप्तांना धीर द्यायला, एन डी आर एफच्या जवानांच्या मदतकार्याला बळ द्यायला कोसळलेल्या दरडीच्या मलब्यावर बारीक नजर ठेवून असणारा हा सामान्य जनतेच्या संकटप्रसंगी धावून जाणारा मुख्यमंत्री महाराष्ट्रानं पाहिला. रस्त्यात अपघातग्रस्त झालेल्यांना आपल्या गाडीत घालून इस्पितळात पोहोचवणारा मुख्यमंत्री पाहून क्षणभर त्या नायक सिनेमातल्या अनिल कपूरच्या आठवणही लोकांना व्हायला लागली. पण ही दिसणारी कामच नाही, तर महाराष्ट्रातल्या गोरगरीब घरातल्या बाया बापड्यांना एस टी प्रवासात सवलत देत, ज्येष्ठ नागरिकांना एस टी प्रवास मोफत करत थेट षटकारच हाणला. या सवलतीनं झालं असं की बंद पडेल बंद पडेल अशी हाकाटी सुरू असणारी एस टी सेवा आता कुठलंही सरकार बंद करू शकत नाही. या मोफत आणि सवलतीच्या प्रवासाचे लाभार्थी तसं करूच देणार नाहीत. या योजनेनं एस टीचा महसूलही बराच वाढला आहे. अर्थात महसूल वाढला आहे, पण आमच्या एस टी कामगारांचे मूलभूत प्रश्न अद्याप तसेच आहेत, ते सुटलेले नाहीत. पण दगडापेक्षा वीट मऊ या न्यायानं आजच्या सरकारला हे सम समजून घेत आहेत, एस टी सेवा सुरू आहे. तर नुसत्या लोकप्रिय घोषणांनी आणि दिवसाचे सतरा आठ अठरा तास काम करून एखाद्या राज्याचा सी एम हा लोकप्रिय होऊ शकतो, पण तो यशस्वी नेता किंवा यशस्वी पक्षप्रमुख होऊ शकतो का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. हे मर्म जाणलेल्या एकनाथ शिंदेंना यावेळेस लोकसभा निवडणुकांच्या महायुतीच्या जागा वाटपात भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतल्या श्रेष्ठींना तोंड देत राज्यातल्या फडणवीस नामक चाणक्याशीही वाटाघाटी करून आपल्या पक्षातल्या आपल्या सहकाऱ्यांना, आमदार खासदारांना विश्वास द्यायचा होता की आपण शिवसेनेत बंड करून काही चुकीचं केलेलं नाही. ज्या महाशक्तीबद्दल सातत्याने शंका उपस्थित केली जाते की त्या महाशक्तीकडून आपण वापरून फेकून दिले जाणार नाही आहोत, हे पटवून द्यायचं होतं. जागा वाटपाचा घोळ सुरू झाला तेव्हा आपण पाहिलं अनेक जागा या अगदी मागच्या आठवड्यात म्हणजे आठवडाभरापूर्वीपर्यंत जाहीर न करता भिजत घोंगडं पडून होत्या. भारतीय जनता पक्ष शिंदेंना नमवून दाबून जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेणार आणि बहुतेक जागा या कमळ चिन्हावरच लढायला लावणार किंवा लढवायला लावणार असा एक कयास काही राजकीय पंडितांनी बांधला होता. त्यानुसार मग शिंदेंच्या विरोधकांनी या मुद्द्याचा गवगवा करत वेगळाच मेसेज पसरवायला सुरुवात केली. एक वेगळं नरेटिव्ह सेटिंग सुरू होतं. त्यात शिवसेनेनं पक्षांतर्गत केलेल्या सर्वेनुसार दोन खासदारांची तिकीटं कापली, अदलाबदल झाली. त्यामुळे जे तेरा खासदार शिंदेंसोबत आले होते त्यांना तरी न्याय मिळतोय का बघा असा प्रचार सुरू झाला.
लोकसभेला ही अवस्था तर विधानसभेला काय होणार अशा हाकाट्या सुरू झाल्या. युद्धात जिंकून आलेल्या एकनाथ शिंदेंना भाजपा तहात हरवणार, कल्याण आणि ठाणेही हिसकावून घेणार असा प्रचार सुरू झाला. या दोन जागांवरचे उमेदवार सगळ्यात शेवटच्या यादीत जाहीर झाल्यामुळं सस्पेन्स अजूनच वाढला होता. त्यात नाशिकच्या जागेवरूनही राडा होणार असं दिसत होतं, कारण शिवसेनेचे युवा नेते आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मोठ्या जोशात जाहीर केलेली नाशिकची जागा भुजबळांसाठी सोडा असा निरोप दिल्लीतून आला असं बोललं जात होतं. दिल्लीचा हा निरोप नेमका भुजबळच घेऊन आले होते असं भुजबळ बोलतात, खरं खोटं त्यांनाच ठाऊक. पण जिथं जिथं शिंदेंना नमतं घ्यावं लागेल असं वाटत होतं तिथं डटके उभं राहत त्यांनी साम दाम दंडभेद अशी सगळी अस्त्र वापरत आपला कोटा कमी होऊ दिला नाही. कुठल्या सीटवर कुठे कळ फिरवली, कुठे कोणाचं नाक दाबलं हे आता इथं जाहीरपणे सांगणं योग्य होणार नाही म्हणून निव्वळ हिंट देतोय. पण एकनाथ शिंदेंवर जी शिवसेना पक्षाचा मुख्य नेता ही जबाबदारी आहे, त्या जबाबदारीला स्मरत त्यांनी आपल्यासोबत आलेल्या आमदार, खासदार, नगरसेवकांसह तळागाळातल्या शिवसैनिकांमध्ये एक प्रकारचा विश्वास निर्माण केला आहे की आपण वरातीमागचं घोडं नाही आहोत, तर महायुतीतला एक प्रमुख पक्ष आहोत. भाजपा जिथं अठ्ठावीस जागा लढवते तिथं आपण पंधरा जागा लढवतोय. हा आकडा तुलनेनं कमी दिसत असेल, अठ्ठावीस पंधरा, तरी shivsena shinde गटाचे तेरा खासदार असताना लढायला पंधरा जागा मिळवणं म्हणजे दोन जागांचा बोनसच मिळाला हे लक्षात घ्यायला हवं. आणि भाजपाने निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा हरियाणामध्ये जे आपल्या मित्रपक्षासोबत केलं होतं त्याचा दाखला देत भारतीय जनता पक्षाला ग्रे शेडमध्ये रंगवण्याचं जे काम होतं ते एका बाजूला सुरू होतं, तर महाराष्ट्रातल्या मित्रपक्षांनाही घाबरवलं जात होतं की बघा तिकडे हरियाणात लोकसभेच्या जागा वाटपासाठी विधानसभेतली युती मोडून भारतीय जनता पक्ष सरकारबाहेर पडला, म्हणजे भारतीय जनता पक्ष काही करू शकतो. हरियाणात भाजपनं उचललेलं पाऊल हे आपल्या इतर राज्यातल्या मित्रपक्षांसाठी छुपा इशाराच होता असंही अनेक राजकीय विश्लेषक बोलत होते. अशा प्रतिकूल परिस्थितीत महाराष्ट्रातलं जे युती सरकार आहे ते टिकवणं आणि त्याचसोबत लोकसभेला आपल्या पक्षाचा स्वाभिमान जपत किमान तेरा जागा तरी शिंदेची शिवसेना मिळवते का या मोठ्या कळीच्या मुद्द्यावर महाराष्ट्राचं राजकारण तापलं होतं. पण एकनाथ शिंदेंनी जागा वाटपाच्या बोलणीला सुरुवात करताना दोन हजार एकोणीसच्या लोकसभेतली शिवसेना खासदारांची संख्याच समोर ठेवली. भलेही त्यात पाच अद्यापही उबाठा गटात असले तरी ते पाच प्लस हे तेरा असं गणित शिंदेंनी मांडलं होतं. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं त्यांना एक एक करत पंधरा जागा मिळाल्या. भाजपासोबत डील करताना आपल्यातलं बार्गेनिंग स्किल पुरेपूर वापरत एकनाथ शिंदेंनी या अतिरिक्त दोन जागा आपल्या खात्यात जमा करून घेतल्या.
रामटेकला कृपाल तुमाने यांना विजयी होणं कठीण दिसतंय हे सर्वेत दिसल्यानंतर तिथल्या काँग्रेसच्या उमेदवारालाच आपल्या पक्षात घेऊन तिकीट देणं यातही शिंदेंनी केलेलं बेरजेचं राजकारण दिसून येतं. दुर्दैवानं मुंबईत त्यांना मोक्याच्या जागांवर चांगले उमेदवार देता आलेले नाहीत. यातल्या दोन जागा उशिरापर्यंत राखून ठेवत शेवटच्या क्षणी तिथले उमेदवार जाहीर केले गेले. त्या दोन्ही जागा म्हणजे दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई या जागांवर थोडीशी तडजोड करत अधिक सक्षम उमेदवार देता आले असते. बरं, या बार्गेनिंगमध्येही शिंदेंनी मनसेला जाण्याची शक्यता असलेल्याच दोन ते तीन जागांवरचा आपला हक्क सोडला नाही हे विशेष. एकतर त्यांनी दक्षिण मुंबईतून जर बाळा नांदगावकर उभे राहत असतील तर ग्रीन सिग्नल देतो, पण हा सिग्नल मनसेच्या इंजिनाला नसून शिवसेनेच्या धनुष्यबाणाला असेल अशी अटही घातली. म्हणजे महायुतीत मनसेला घेताना त्यांच्या दोन उमेदवारांना जागा सोडायच्या तर त्या शिंदेंच्या वाट्यातल्या. तर असा बेत असल्याचं लक्षात आल्यावर एकनाथ शिंदेंनी लढायचं तर आमच्या निवडणूक चिन्हावर लढा असा प्रस्ताव दिला. अर्थात तो राज ठाकरेंना अमान्यच असणार होता. तसंच झालं आणि मनसेनं उमेदवार न उतरवता बिनशर्त पाठिंबा दिला. तर पाहुण्याच्या वाहनं विंचू मारणं हे महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच होताना आपण पाहिले. एकनाथ शिंदेंनी जमेल तिथे देवेंद्रजींना पुढे करत आपला हट्ट पूर्ण करून घेतलाय. जागांसाठी वाटाघाटी, त्या जागांसाठी आपला सक्षम दावा मांडणं, घासाघीस करत ते लावून धरणं, कुठेतरी नाक दाबलं जात असताना इकडे मात्र तोंड न उघडता तगून जाणं, यात यशस्वी होत असताना दुसऱ्या बाजूला प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात विदर्भ, नंतर मराठवाडा, मग कोल्हापूर, पुणे अशा मतदारसंघात ठाण मांडून बसणं, दुसरीकडे कल्याण आणि ठाणे, नाशिक यासाठी बाजू लावून धरणं, हा जो एखाद्या मुरलेल्या राजकारणाचा रंग एकनाथ शिंदेंनी मागच्या महिनाभरात दाखवलाय ना, तो राजकारणाचा अभ्यास करणाऱ्यांसाठी खरंच अध्ययनाचा विषय. दाढीमागे दडलेल्या चेहऱ्यावरची रेषही हलू न देता समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करणाऱ्या या नव्या बार्गेनिंग स्टारला आता त्यांचे विरोधक हलक्यात घेण्याची चूक करणार नाहीत, कारण हा तोच माणूस आहे ज्यानं वीस जून दोन हजार बावीस रोजी आपला पहिला करिश्मा दाखवला आणि नंतर टप्प्याटप्प्यानं सगळ्यांचेच करेक्ट कार्यक्रम करत करत दोन हजार चोवीसच्या लोकसभेला सामोरा जातोय. त्या एकनाथ संभाजी शिंदे या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिष्याला मांडलं पाहिजे. मित्रो, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचे निकाल काय लागतील ते येणारा काळच ठरवेल, पण आज या निवडणुकांच्या पहिल्या कसोटीत तरी एकनाथ शिंदे यशस्वी ठरलेले दिसत आहेत. त्यायोगे शिंदेंनाही एक मुत्सद्दी राजकारणी असं लेबल लागणार आहे आणि हीच त्यांच्यासाठी मोठी अचिव्हमेंट आहे. तूर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि माझं हे विवेचन जर तुम्हाला पटलं रुचलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.